हैदराबादमधल्या सलारजंग कुटुंबातील वंशजाने 150 कोटींची जमीन शिवसेना खासदार संदिपान भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावाने भेट केली आहे. 3 एकर जमिनीची किंमत 150 कोटी इतकी आहे. या प्रकरणी खासदार संदिपान भुमरे, आमदार vilas bhumre आणि त्यांचा चालक javed rasool यांची आर्थिक गुन्हे शाखेकडनं चौकशी सुरू आहे. परभणीतल्या एका वकिलाने दाखल केलेल्या तक्रारीवरून सध्या तपास सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेनं ड्रायव्हरला चौकशीसाठी बोलवलंय. कोणत्या आधारावरती सालारजंग कुटुंबातील वंशजांनी स्वाक्षरी केली याबाबत स्पष्ट करण्याचे आदेश दिलेत. सालारजंग वंशज mir mazhar ali khan आणि त्यांच्या 6 नातेवाईकांनी स्वाक्षरी केलेल्या हिबानामची चौकशी सध्या सुरू आहे. सालारजंग कुटुंब हे प्रमुख कुलीन कुटुंब होतं, ज्यांचे सदस्य पूर्वीच्या hyderabad इस्टेटमध्ये निजामांचे पंतप्रधान होते.
छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदिपान भुमरे आणि पैठणचे आमदार vilas bhumre आपल्या ड्रायव्हरच्या जमीन व्यवहारातून अडचणीत येण्याची शक्यता आहे. त्याचं कारण आहे जालना रोड पासून जवळच असलेली ही 3 एकरची जमीन. ही 3 एकरची जमीन जी आहे ती निजामांच्या वंशजांची असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यातून ही जी जमीन आहे याचा हिबाबनामा म्हणजेच गिफ्ट डीड करण्यात आलेली होती आणि ही गिफ्ट डीड आहे ती शेख जावेद शेख रसूल यांच्या नावे या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि एवढी कोट्यावधीची जमीन ड्रायव्हरच्या नावावर एखाद्या वंशजांनी कशी केली हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. खरं तर हिबाबनामा म्हणजे गिफ्ट डीड करत असताना रक्ताचं नातं असायला हवं, मात्र या ड्रायव्हरचं वंशजाची कुठलंही रक्ताचं नातं नाही. ड्रायव्हर म्हणतात की ते माझ्या ओळखीचे आहेत आणि केवळ ओळखीचे असल्यामुळे एवढ्या मोठ्या कोट्यावधी रुपयांची ही जमीन ही गिफ्ट डीड कशी करण्यात आली हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. या सगळ्या प्रकरणात परभणीच्या एका वकिलानं छत्रपती संभाजीनगर शहरातील आर्थिक गुन्हे शाखेकडे या व्यवहाराबद्दल तक्रार केली. त्या तक्रारीवरून संदिपान भुमरे, vilas bhumre यांची चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. शिवाय ड्रायव्हरला देखील या सगळ्या व्यवहाराच्या संदर्भातली कागदपत्र, त्याचे IT returns आणि इतर कागदपत्र घेऊन चौकशीसाठी बोलावलं असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. खरं तर एवढी मोक्याची जमीन एक ड्रायव्हरच्या नावावर गिफ्ट डीड कशी काय होऊ शकते आणि तेही गिफ्ट डीड ही खासदार आणि आमदाराच्याच ड्रायव्हरला कशी होऊ शकते हा प्रश्न यातून उपस्थित केला गेला आहे. सालारजंग कुटुंब हे हैदराबादचं आहे आणि hyderabad इस्टेटमध्ये निजामांचं ते पंतप्रधान होतं आणि त्यांच्या नावे ही जमीन असल्याचं म्हटलं गेलंय. मात्र त्या व्यवहारामध्ये काही वंशजांच्या स्वाक्षऱ्या देखील आहेत, त्या स्वाक्षऱ्या देखील तपासल्या जात असल्याचं आर्थिक गुन्हे शाखेकडून सांगण्यात आलंय. मात्र या सगळ्या संदर्भात अद्याप तरी vilas bhumre किंवा खासदार संदिपान भुमरे यांनी कॅमेरासमोर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही आणि त्यामुळे या व्यवहारातून संदिपान भुमरे आणि vilas bhumre हे अडचणीत येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामन धनंजय दारुंटेसह मी krishna kende, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.
दरम्यान या प्रकरणाची तक्रार करणारे वकील मुजाहिद खान यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहुयात.